नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीचं थोडक्यात ॲनालिसिस. मित्रांनो फिफ्टी ठीक आहे. आता बघा, आता आपण काल काय म्हणलेलं, गॅपअप होईल गॅपअप होईल, आपण चार दिवस सांगत आहे. इथं गॅपअप झालं, परत खाली आलं, बरं आहे. परत आता ही ग्लोबल मार्केटमध्ये थोडंफार पडलं आणि परत ह्या रेंजमध्ये म्हणजे वर जाण्याचा प्रयत्न करत आहे. आता तुम्ही इथं दोन मिनटं तीस मिनटं तासावर बघू. हे अपट्रेंडच आहे मित्रांनो. आणि इथं काय झाले, इथं टेस्ट करायला, म्हणजे इथं सेलर पण आहेत आणि बायर पण आहेत. सेलर लोक सेलर लोक खाली दाबायचा प्रयत्न करतात, बाहेर लोक वर न्यायचा प्रयत्न करत आहेत. तर मार्केट हे वर जाईल असं आपण गॅप होईल असं अंदाज सांगितलेला, बरं आहे. आपण काहीतरी म्हणलो इथं बावीस, इथं काहीतरी बावीस सातशेचं काल येईल असं आपण बोललेलो आहे कालच्या ह्याच्या लेक्चरमध्ये. पण कसं आहे मित्रांनो, इथं मार्केट आहे शेवटी, इथं अंदाज अंदाज म्हणजे बरोबर आहे असं आपण बोलत असतो. इथं फिक्स वगैरे काय नसतं. हा बघा काय काय म्हणजे बघा, गॅप डाऊन झाला पण एवढं काय हे नाही, रिकवर हळूहळू केलं पाहिजे, बरोबर आहे. आता हे साईड वेज एक प्रकारचं, इथं प्रीमियम जास्त वाढलेले नाही. तुम्ही जर का आता ऑप्शनचा सीचा प्रीमियम बघितला तर जास्त वाढलेले नाही आहेत. ठीक आहे, फ्रेश मार्केट आहे, फ्रेश मार्केटमध्ये प्रीमियम जास्त वाढत नाहीत. आता आपल्या पोरांना माहिती आहे सगळ्या. ठीक आहे, आता बघा, आता हे वर हळूहळू वर सरकत आहे बघा, म्हणजे इथं स्ट्रॉंग बायर आहेत बरं, इथं स्ट्रॉंग बायर आहेत, इथं स्ट्रॉंग बायर आहेत, ही वर जातेला तुम्हाला दिसेल, बरं आहे. तर आपण एक गॅपअप होईल याची अपेक्षा धरलेली, पण ते काय झालेलं नाही. इथं होईल बघा यार, तुम्ही तुमच्या हिशोबानं ठरवा. आणि इथं पॅटर्न पण तयार केलं बघा, पॅटर्न आहे बघा. आता हे कप कपसारखं झालं बघा, कप आणि हँडलसारखं झालं, पण हँडल काय सहजासहजी होत नाही. हे सो सोमवारी तुम्हाला दिसेल. ठीक आहे, जसं जसं आपण तुम्ही पुढे पुढे आपण हे घेऊ तो आपण लेवल द्यायला चालू करू, लोकांचा रिस्पॉन्स बघून आपण लेवल द्यायला सुरू करू. एक जनरल आहे. आता हे बघा, आता बँक निफ्टीचा फरक सांगतो तुम्हाला. निफ्टी कशी असते म्हणजे मोठ्या लोकांसारखी असते, पुढं पुढं करत नाही. बँक निफ्टी कशी आहे, लहान पोरासारखे पुढं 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 करते बघा. आता ही ब्रेकआउट दिली बघा कशी, हा पण तुम्हाला पॅटर्न दिसतो बघा ट्रेंडचा. ठीक आहे, कप आणि हँडलसारखं दिसते, पण हे म्हणता येत नाही, गॅप डाऊन झालं पण लगेच रिकवर केली फास्टमध्ये. आपण काय म्हणलेलं, ही आठ ही वर्किंग केली बघा, म्हणजे गॅप अप होईल मी म्हणलो होतो, पण खाली येऊन वर गेली, म्हणजे ही बरोबर लेवलला काम करत आहे. बरोबर आहे बघा, पूर्ण रेस्टवर आहे बघा बँक निफ्टी. सोमवारी तुम्हाला ही गॅप अप दिसेल असं मी सांगितलेलं आहे. पडायचे तर ह्या कॅन्डल नंतर पडली असती, ही निगेटिव्ह कॅन्डल आहे, पण मार्केट वर गेलं म्हणजे इथं स्ट्रॉंग बायर असं दाखवत आहे. आता पूर्णपणे रेजिस्टन्सवर आहे, पण वाटत नाही की पडेल, ही वर जायलाच पाहिजे, मार्केट हे वाढायला जायला लक्षात ठेवा मित्रांनो. तो जसं जसं वाढेल तसे त्याच्यानुसार तुम्ही तुमची स्ट्रॅटर्जी ठरवा. जसं जसं आपले लोक व्ह्यूवर बघतील तसं तसं आपण नंतर नंतर ना काय होईल हे आपण लाईव्हमध्ये किंवा इथं एक जनरल ओपिनियन देऊ.
ठीक आहे मित्रांनो. हां, आणि बघा मा मार्केट गॅप डाऊन झालं पण बऱ्यापैकी शेअर्स सगळे वाढत होते, शेअर्सवरनं वाढत होते, म्हणजे मार्केट हे वाढणारच होतं. ते काय आलं तर बँक निफ्टी मायनस होती पण सगळे स्टॉक प्लसमध्ये होते. त्याचा आपल्याला एक अंदाज येईल की मार्केट हे बाय स्ट्रॉंग बायर आहेत. ठीक आहे, समोर तुम्हाला वरती जातेलं दिसेल बघा. धन्यवाद.